वेतन ए निवृत्ती वेतन अन्य आर्थिक लाभ संदर्भातील दहा वर्षाचा बाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट केंद्रीय कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व अन्य देय वेतन भत्ते मध्ये फेर आढावा घेण्यात येते केंद्र सरकारने नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे परंतु याबाबत अद्याप समितीची स्थापना करण्यात आलेली नाही यामुळेच नवीन वेतन आयोगाला विलंब होण्याची संभावना दिसून येत आहे सदर वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे परंतु याबाबत अद्यापपर्यंत समितीचे गठनच झाले नाही यामुळेच कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगासाठी वाट पहावी लागणार आहे नवीन वेतन आयोगामध्ये कर्मचारी पेन्शनधारकांच्या देयक आर्थिक लाभाचा फेर आढावा नवीन आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना देय असणाऱ्या वेतन श्रेणी तसेच महागाई भत्ता तसेच अन्य प्रकारचे देय भत्ते आर्थिक प्रयोजने तसेच निवृत्ती वेतन पेन्शन संबंधित लाभ या संदर्भातील बाबींमध्ये दर दहा वर्षांनी सरकारकडून फेर आढावा घेतला जातो जेणेकरून कर्मचारी पेन्शनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करत यावा केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना नवीन वेतन आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्यास मंजुरी दिली आहे परंतु याबाबत अद्याप देखील सदर समितीचे गठन करून अध्यक्ष सदस्य याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही नवीन वेतन आयोगास होणार विलंब नवीन वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे परंतु सध्याची सरकारची याबाबतची स्थिती पाहता याकरिता गळीता पंधरा ते एकोणवीस महिन्याचा अवधी लागेल यामुळे सन दोन पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगासाठी वाट पाहावी लागणार आहे वेतन श्रेणीच्या विलिनीकरणाची वेतन श्रेणीच्या विलिनीकरणाची संबंधित शिफारशी जे सी एम नॅशनल काउन्सिल ऑफ जॉईंट कन्सल्टेटिव्ह मशिनरी या कर्मचारी संघटनामार्फत अशी शिफारस करण्यात आली आहे की आठवा वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीच्या विलिनीकरण करण्यात यावेत जेणेकरून वेतन प्रणाली सुलभ करता येईल